हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि तसेच आपल्या या चॅनलवरती की ज्याचं नाव आहे Bhannat Vlog. तर या ठिकाणी बघू शकता सकाळी सकाळी इकडे गाडी वगैरे क्लीन करायचं काम चालू आहे. तर आम्ही नक्की कुठे जाणार आहोत, काय आणि कशासाठी जाणार आहोत हे पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. आता या ठिकाणी गाडी वगैरे क्लीन करून झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही निघणार आहोत बाहेर जाण्यासाठी. आणि जोपर्यंत ही गाडी वगैरे क्लीन होत होती तोपर्यंत घरी इकडे मी विहानला आणि जी यशस्वी आहे तिला आंघोळ वगैरे घालून घेतली, तिचं वगैरे आवरलं. त्याच्यानंतर घरातल्या सगळ्यांचं आवरल्यानंतर आम्ही आता निघालेलो आहोत जाण्यासाठी.
अरे बाप,
इकडं माझ्या घरी.
होय. ओठ कसे झाले? ओठ सोलले.
विहानचा लुकच चेंज झाला आहे की नाही विहान?
लिव्हर लिव्हर बघ, लिव्हर
काय बघू,
लिव्हर.
लेण्याद्री नाही, ओझर आहे, ओझर. इकडे ओझर आहे. आपल्या गावाला जाताना ओझर लागतं ना,
हम्म
त्याला म्हणते ना आपल्या गावाला जाताना ओझर लागतं. मम्मी कांचन नानीचं माहेर इकडंच आहे ना ग?
इकडे नाही नाही थोडं.
हम्म इकडे लेफ्ट साईडला आहे बरं का. तुला गेले लेफ्ट साईडला करायचं कॅमेरा.
लेफ्ट साईडला कुठलं गाव आहे?
हे ठीक आहे, वाटले.
धबधबा आहे का? हा धबधबा
ढगढगा नाही, धबधबा.
काय म्हणते?
ढगढगा आहे का हा?
धबधबा.
धबधबा
<laughs>
तू गेलता फिरायला?
हे आदर्श गाव आहे ना,
हा,
केकरवाडी. मम्मी कुठे गेली? मम्मी
पहिले इकडे काही नव्हतं, आता बघ
बघ ना किती डेव्हलप झाली का नाही.
रोड झाला ना चांगला.
हा ना, मला असं वाटलं लय खड्डे असते म्हणून मी पुढे येऊन बसले.
रस्ता लय भारी झालाय.
पहिले.
तर या ठिकाणी या रस्त्याने सरळ गेल्यानंतर आहे आमच्या गावचं बस स्टँड आणि बस स्टँडच्या अलीकडूनच उजव्या साईडला जो टर्न जातो तर तिकडे आपल्याला जायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आम्ही आज कुठे चाललेलो आहोत ते. तर या रस्त्याने जाताना आपल्याला पूर्णपणे उजव्या आणि डाव्या साईडला शेतीच बघायला मिळणार आहे. आणि इकडे भरपूर प्रकारची शेती आहे, म्हणजे ऊसाची शेती, केळीची शेती, तसेच वांग्याची शेती. आणि मध्ये जाताना आपल्याला एक दोन म्हणजे असे छोटे छोटे ओढे पण लागणार आहे. पूर्वी त्या ओढ्यांवरती पूल वगैरे नव्हते. याच्या आधी मी ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्या ओढ्यांवरती पूल वगैरे नव्हते, पण आता त्या ओढ्यांचं काम वगैरे चालू आहे. त्या ओढ्यांवरती असे छोटे छोटे पूल वगैरे बनवलेले आहेत. आणि पूर्वी हा रस्ता पण म्हणजे एकेरीच होता. ज्यावेळेस समोरून पण गाडी येईल आणि इकडून पण गाडी असेल त्यावेळेस खूप म्हणजे प्रॉब्लेम व्हायचा ते गाड्या क्रॉस करून जायला एकमेकांना. पण आता रस्ते मोठे केल्यामुळे म्हणजे तसा काही प्रॉब्लेम जाणवत नाही. आणि आता सध्या कन्स्ट्रक्शनच चालू आहे, म्हणजे आता सध्या रस्त्याचं वगैरे काम चालू आहे. हळूहळू इकडे पण डांबरी रस्ता वगैरे होणार आहे. जेव्हा कधी परत मी इकडे येईल तेव्हा पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये त्या गोष्टी दाखवेलच. तर बघू शकता रस्त्याच्या बाजूला अशी घरं वगैरे पण आहे स्टार्टिंगपासूनच तर एंडपर्यंत. मध्ये मध्ये शेती आहेत, अशी नारळाची वगैरे झाडं आहेत. खूप छान वाटतं इकडे जाताना. तर या ठिकाणावरून थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला आहे साईधाम मंदिर, तर ते पण तुम्हाला दिसेलच. तर या ठिकाणी ते मंदिर आहे, बघू शकता. आणि इकडे जाण्यासाठी बस वगैरे नाहीत किंवा आपण म्हणतो प्रायव्हेट गाड्या वगैरे ज्या असतात त्या पण नाहीत. इकडे स्वतःची प्रायव्हेट गाडी असेल घरची तरच इकडे आपण प्रवास करू शकतो.
अवघड आहे, लयच खराब आहे रस्ता. खूपच लांब आहे ना.
खडी ना
बियांचं घर खूपच लांब आहे.
गावापासून चार किलोमीटर अंतरावरती. त्याच्यामुळे ज्यावेळी कधी असं बाहेर कुठं जायचं असतं त्यावेळेस दुपारीच परत रिटर्न यायला लागतं, जर घरी कुणी आणायला न्यायला नसेल तर. कारण रात्रीच्या वेळेस बऱ्याच वेळा इकडे वाघ वगैरे फिरत असतात, त्याच्यामुळे शक्यतो रात्रीचं इकडं कोणी बाहेर पडत नाही. आणि कोणी पण कुठं गेलं तरी दुपारपर्यंत शक्यतो जर गाडी वगैरे नसेल तर दुपारपर्यंत रिटर्न येतात, कारण मग नंतर एवढं अंतर चालत तरी यायला लागतं, नाही तर दुसरं कोणी भेटेल त्यांच्या गाडीवर तरी यायला लागतं. पण स्वतःची गाडी असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, रात्री नऊपर्यंत वगैरे आपण येऊ जाऊ शकतो. तर या ठिकाणी बघू शकता रस्त्याचं आता काम चालू आहे आणि इकडे पण डांबरी रस्ता वगैरे होणार आहे. पहिल्यांदा हा रस्ता खूप छोटा होता, दोन गाड्या एका वेळी एकमेकांना क्रॉस करून जाऊ शकत नव्हत्या. कारण मी पण पाठीमागे एकदा दिवाळीच्या वेळेस आले होते, त्यावेळेस हा रस्ता सिंगलच होता. जर समोरून समोरून फोर व्हीलर आली तर आपली जी टू व्हीलर आहे ती आपल्याला शेतामध्ये बाजूला घेऊन मग ती फोर व्हीलर जायची, मग त्याच्यानंतर परत आपल्याला रस्त्यावरती यायला लागायचं. त्यावेळेस अशी सिच्युएशन होती. आणि इथून पुढे गेल्यानंतर एक ओढा होता, त्या ओढ्यावरती पण ब्रिज वगैरे नाही आहे, तर तिथे पण भरपूर वेळा पाणी वगैरे साठलेलं असायचं. आणि मला तर बऱ्याच वेळा त्याचा काय अंदाज नव्हता ते पाणी किती खोल असेल काय. तर एकदा दोनदा मा मी आणि विहान आम्ही दोघं पण स्कूटीवरतीच त्या ओढ्याच्या पाण्यामध्येच अटकलो होतो. गाडी बंद पडली होती. पण आता खूप छान आणि डेव्हलप झालेला आहे आणि दिवसेंदिवस अजूनही इकडचा एरिया खूप छान होणार आहे. तर बघू शकता किती छान वाटतं, इकडच्या साईडला केळी आहेत. तर इकडे पण रस्त्याचं काम वगैरे होणार आहे. ज्या ओढ्याच्या पाण्यामध्ये आमची स्कूटी पाठीमागच्या वेळेस विहानाने मी आले तेव्हा बंद पडलेली, त्या ओढ्यावरती पण आता मस्त ब्रिज वगैरे झालेला आहे. त्याच्यामुळे तिथे पण आता पाणी वगैरे काय इथून पुढं पावसाळ्यात वगैरे साठणार नाही किंवा कुणाची गाडी वगैरे बंद पडणार नाही. तर इथपर्यंत खूप छान डबल रस्त्याचं काम झालेलं आहे. आणि ही आहे वस्ती. इथून जे उजवीकडे वळतो तो सिंगल रस्ता आहे मातीचा. पावसाळ्यात तिथे पण भरपूर चिखल वगैरे होतो. आणि डाव्या साईडला जे दिसते तो पूर्ण ओढा आहे. त्या ओढ्याला पण पावसाळ्यात भरपूर पाणी असतं. ते पाणी कधी कधी बाहेर पण येतं, बऱ्याच वेळा घरामध्ये वगैरे पण जातं जर भरपूर पाऊस झाला तर. आणि एवढा पाऊस कधी होतच नाही, पण गेल्या एक दोन वर्षात खूप पाऊस झालेला, त्यावेळेस तशी सिच्युएशन झालेली. तर इकडे आहे छान चाफ्याचं झाड आणि इकडे उजव्या साईडला आहे हनुमानाचं मंदिर. आणि या ठिकाणी समोर जे दिसतंय ते आहे घर. तर आजचा हा आपला ब्लॉग एवढाच. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.